Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि ऊसातलं एक हटके तंत्रज्ञान आज आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे आणि ऊस उत्पादन वाढीतली खरी मेख जी आज आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आपण एका खोडवा प्लॉटमध्ये आहोत. साधारणतः 20 जानेवारीला गेल्या वर्षी हा प्लॉट तुटून संपला होता आणि त्याच्यानंतर 8-10 दिवसानंतर मशागतीनंतर हा प्लॉट चालू झाला. सरासरी आज या प्लॉटचं वय 10 महिने आहे. 10 महिन्याच्या आपण खोडव्याच्या प्लॉटवर आहोत. हा संपूर्ण प्लॉट एसव्हि तंत्रज्ञानावर आधारित आपण आलेला आहे. म्हणजे आता परत सगळं सांगत नाही मी तुम्हाला. बेसल डोसमध्ये फ्रुटर असेल, मिस्टर ग्रीन असेल, मायक्रोजी 59K ड्रिपची आळवणी असेल, शुगर बर्न, ह्या सगळ्या गोष्टी या प्लॉटला झालेल्या आहेत. आणि आपण या प्लॉटमध्ये उभा आहोत तर सरासरी एक 24 ते 27 28 कांड्यापर्यंत आज आपल्याला 10 महिन्यामध्ये या ऊसाचं वय आहे आणि ही परिस्थिती आहे. परंतु यावर्षी अशी परिस्थिती होती की जुलैपासून ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत म्हटलं तरी काही हरकत नाही, या 3 ते 4 महिन्यामध्ये या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि पाऊस झाल्यामुळे पाण्याचं नियोजन असेल किंवा काही खतांचे नियोजन असतील, काही खतांचे सुद्धा डोसेस बऱ्याच शेतकऱ्यांचे चुकलेत. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये एक संधी असते, म्हणजे आत्ता कारखाने सुरू झालेत आणि इथून पुढं आपला ऊस साधारणतः 3-3.5 महिने कारखाने चालू असतात आणि त्या कालावधीत कारखान्याला जात असतात. मग आपली उभी लागण असू दे किंवा खोडवा असू दे, तर या खोडव्याचं किंवा या लागणीचं शेवटच्या टप्प्यामध्ये जर आपल्याला वजन वाढवायचं असेल तर त्याच्यासाठीचं मी हटके तंत्रज्ञान मी आज तुमच्यासमोर आणतोय. शेतकरी मित्रांनो, SV ॲग्रोचं sv size builder, हे साईज बिल्डरचा वापर यासुद्धा प्लॉटला केलेला आहे आणि याची गंमत काय झाली मी तुम्हाला सांगणार आहे. तर या साईज बिल्डर म्हणून जे एक टेक्नॉलॉजी आहे याची शिफारस शक्यतो आपण पिकाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे समजा हा आता ऊसाचा प्लॉट आहे, हा कारखान्याला जाण्यापूर्वी शेवटचं पाणी किंवा साधारणतः एक 30 ते 40 दिवस आधी जर आपण ड्रीप असेल किंवा पाट पाण्यानं असेल, आता या प्लॉटला ड्रीप नाही आहे परंतु आपण पाट पाण्यानं सोडलं, पाट पाण्यानं असेल जर आपण सोडलं तर याचा फायदा काय होतो तुम्हाला माहीत असेल की कुठल्याही वनस्पतीला त्याची परिपक्वता येण्यासाठी पोटॅश या अन्नद्रव्याची गरज असते आणि आपण अनेक खतांच्या माध्यमातून जमिनीमध्ये पोटॅश टाकलेला असतं, परंतु हा पोटॅश त्या पिकाला उपलब्ध होणं गरजेचं असतं. आता ऊसासारख्या ऊसाची परिपक्वता म्हणजे काय? ऊसाची परिपक्वता म्हणजे त्या ऊसाच्या पानामध्ये तयार झालेली साखर ही ह्या ऊसात येणं गरजेचं असतं आणि ज्यावेळेस पानात तयार झालेली साखर ही ऊसात आणली जाते तर याच्यामधलं साखरेचं प्रमाण वाढतं आणि साखरेचं प्रमाण वाढलं तर ऑटोमॅटिक या ऊसाचं वजन वाढतं. तर हे sv size builder जे आहे, परत एकदा लक्ष द्या, हे SVचं साईज बिल्डर जे आहे हेच साईज बिल्डर काय केलं जातं, जमिनीत आपण वेगवेगळ्या माध्यमातून टाकलेला पोटॅश असेल किंवा स्थिर स्वरूपातला पोटॅश असेल ते पिकाला उपलब्ध करून घेण्यासाठी भाग पाडतं आणि त्याच्यामुळे जमिनीतला पोटॅश आपल्या वनस्पतीला मिळतं, म्हणजेच ऊसाला मिळतं आणि शेवटच्या टप्प्यामध्ये पानामध्ये तयार झालेली सगळी साखर ही ऊसामध्ये आणली जाते आणि ऊसाचं वजन वाढवलं जातं. आज जमिनीतला सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम तोच आहे की पोटॅश मिळत नाही आहे आणि साईज बिल्डर हे पोटॅश मिळवून द्यायचं काम करतं. तर आम्ही असे बरेचसे प्रयोग केलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी प्रयोग केलेले आहेत, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे लाडकं तंत्रज्ञान आहे. कारण आपण याची या ऊसाची जाडी बघू शकता, हे खोडव्याचं आहे, या प्लॉटला सुद्धा आपण याचा वापर केलेला आहे. अजून साधारणतः 20-25 दिवसानंतर कदाचित हा प्लॉट हार्वेस्ट होईल. 100% जे आपण अचीव करतोय शेवटच्या महिन्यामध्ये ऊस वजन वाढीसाठी हे अतुलनीय आहे. ज्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ चालला आहे, मी तुम्हाला 100% या ठिकाणी आवर्जून अपील करेन की आपण सुद्धा आपलं खोडवा असू दे, लागण असू दे किंवा निडवा असू दे, अजून एक महिन्यानंतर कारखान्याला जाणार आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी ऊसाच्या शेवटच्या पाण्यासोबत साईज बिल्डर याचा वापर करावा. एकरी 5 लिटर याची शिफारस आहे. आपण ड्रीपने सोडू शकतो, आपण पाट पाण्याने सोडू शकतो. <clears throat> याच्यासोबत जर आपला पावसाळी डोस चुकला असेल तर 0-0-50 असेल, त्याला आपण सल्फेट ऑफ पोटॅश म्हणतो, किंवा पोटॅशियम शोनाईटसारखी पाण्यात विद्राव्य होणारी खतं यांचा जर आपण कॉम्बिनेशनमध्ये वापर केला तर अजूनसुद्धा अतुलनीय आपल्याला त्याचा वजनामध्ये इफेक्ट होणार आहे. कारण एक लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, ऊस हे एकमेव शाश्वत पीक आहे, ते वजन करून कारखान्याला जातं. त्यामुळे किती संख्या पिकल्या याच्यापेक्षा याला जर आपण वजनदार बनवलं तर आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्व शेतकऱ्यांना आवर्जून अपील करतो की आवर्जून आपण आमच्याशी संपर्क साधा आणि या साईज बिल्डर तंत्रज्ञानाचा वापर आपण आपल्या शेतामध्ये नक्की करा आणि आपल्या ऊसाचं उत्पादन कमी कालामध्ये वाढवण्यासाठी तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.